जूनमध्ये स्पेस स्टेशनवर गेल्या होत्या सुनिता विल्यम्स. सुनिता विल्यम्स आणि बुच विल्मोर या दोघांनीही गेल्या वर्षी पाच जून रोजी कॅप कॅनव्हेरल येथून बोईंगच्या नवीन स्टारलाइनर कॅप्सूलमधून उड्डाण केले. ते आठ दिवसांच्या मिशनसाठी गेले होते. मात्र अंतराळयानामधून हेलियमची गळती आणि वेग कमी झाल्यामुळे ते जवळपास नऊ महिने अंतराळ स्थानकात अडकले. अथक प्रयत्नांनंतरही त्यांचं पृथ्वीवर पुनरागमन वारंवार लांबत होतं.
अखेर आज पहाटे म्हणजे एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस ते यशस्वीरित्या पृथ्वीवर लँड झाले आणि त्यांच्या कुटुंबीयांसह जगभरातलं सर्वांचाच जीव भांड्यात पडला. सुनीता आणि बुच हे दोघेही आता स्पेसएक्सच्या ड्रॅगन यानातून पृथ्वीवर परतले. अंतराळवीरांचे स्पेसएक्स कॅप्सूल बुधवारी एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक सोडल्यानंतर काही तासांनी मेक्सिकोच्या आखातात पॅराशूटद्वारे उतरले. तिनं नऊ महिने अंतराळात काढले, पण ओव्हरटाईम फक्त तीनशे सत्तेचाळीस रुपये. सुनीता विल्यम्सला पैसे किती मिळणार? सुनिता विल्यम्स सुनिता विल्यम्स आठ दिवसांसाठी गेली आणि नऊ महिने राहिली, आता मिळणार ओव्हरटाईम, जाणून घ्या अंतराळवीरांना पैसे किती मिळतात? अमेरिकन अवकाश संशोधन संस्था गेल्या वर्षीच्या जून महिन्यात सुनिता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांना बोईंग स्टारलाइनर स्पेसक्राफ्टच्या साहाय्याने आठ दिवसांच्या अंतराळ मोहिमेवर पाठवले होते. मात्र दोघांना तिथे अडकून आता नऊ महिन्यांचा कालावधी उलटलाय. मात्र आता सुनिता विल्यम्स पृथ्वीवर परतणार असल्याचे निश्चित झाले. पुढच्या काही तासांमध्ये दोघेही पृथ्वीवर परतणार आहेत. दरम्यान एवढा अधिकचा कालावधी अंतराळात घालवल्यानंतर नासाकडून आता ओव्हरटाईम म्हणून पैसे देणार का, असा सवालही उपस्थित केला जातोय. जाणून घेऊयात नासाचं सॅलरी स्ट्रक्चर कसं आहे? सामान्यपणे कोणत्याही कंपनीत जास्तीचा वेळ काम केल्यास ओव्हरटाईम दिला जातो. पण हे अंतराळवीरांना लागू होतं का? तर याचं उत्तर नाही असं आहे. अंतराळ संशोधनासाठी गेलेल्या अंतराळवीरांना जास्तीच्या कामासाठी कोणताही ओव्हरटाईम देत नाही. मात्र चार डॉलरची मदत निश्चितपणे केली जाते. नासाचे अंतराळवीर पगारी नोकरदार आहेत आणि ते जीएस पंधरा सॅलरी ग्रेडच्या अंतर्गत येतात. त्यांना वर्षाला एकशे पंचवीस एक पॉईंट एकशे तेहतीस डॉलरपासून एकशे बासष्ट सहाशे बहात्तर डॉलरपर्यंत पगार मिळतो. ही भारतीय चलनात रूपांतरित केल्यास एक पॉईंट आठ कोटींपासून एक पॉईंट एक्केचाळीस कोटींपर्यंत होऊ शकते. मोठं रिस्क आणि बिझी शेड्यूल, मोठ्या कालावधीचा एकांतवासाला सामोरे जाऊनसुद्धा त्यांना ओव्हरटाईम दिला जात नाही. मीडिया रिपोर्टनुसार सर्वात लोकप्रिय असलेल्या अंतराळवीर सुनिता विल्यम्स यांची संपत्ती जवळपास पाच मिलियन डॉलर इतकी आहे. भारतीय चलनानुसार ती त्रेचाळीस कोटींपेक्षा जास्त आहे. अंतराळ.
अंतराळात जात असताना संबंधित अंतराळवीरांना खर्च, परिवहन, जेवण आणि निवास यासंबंधीचा सर्व खर्च दिला जातो. केवळ अंतराळातच नाही तर पृथ्वीवर अभ्यास करत असतानादेखील या सुविधा मिळतात. जर भरपाई द्यायची असेल तर ती अनपेक्षित खर्च झाल्यास दिली जाते, जी फक्त चार डॉलर प्रति दिवस आहे. म्हणजे भारतीय चलनानुसार केवळ तीनशे सत्तेचाळीस रुपये प्रति दिवस आहे. त्यामुळे सुनिता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांना तीनशे दिवसांच्या हिशोबाने एक लाख चार हजार रुपये दिले जाऊ शकतात. मात्र नासाकडून याबाबत स्पष्टपणे सांगण्यात येते की नासा वैयक्तिक खर्चासाठी हे पैसे देते, ओव्हरटाईम नाही. धन्यवाद.